आजच अ, बातमी कळाली, नुकतंच अ, बातमी मिळाली की त्यांनी आज पालकमंत्री अ, यांनी त्यांची भेट त्यांच्या निवासस्थानी जाऊन घेतलेली आहे. अ, कार्यकर्त्यांनी अ, त्यांना अ, भाजपमध्ये अ, जाऊया असं काय चर्चा झाल्याचं कळत आहे. आता ती काय ऑफिशियल मिटिंग नसल्यामुळे त्या काय कळलं नाही. मात्र तसं काय त्यांच्याकडे निर्णय झाला असेल तर त्याची कल्पना आम्हाला अ, नव्हती. निश्चितच अ, जयश्रीताई ह्या काँग्रेसमध्ये होत्या, त्यांना नंतर निलंबित केलं होतं. पुन्हा त्यांना काँग्रेसमध्ये घेऊन अ, त्यांची सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन महापालिका निवडणूक लढवायची आमची इच्छा होती. अ, त्यांनी असा निर्णय अजून जर फायनल झाला नसेल तर तो त्यांनी बदलावा, यासाठी विश्वजित कदम निश्चितच प्रयत्न करतील. त्यांच्यासोबत आम्ही आहेत. शेवटी आपण ह्या अ, काँग्रेसच्या विचारधारेबरोबर अ, काम करत आलेलं कुटुंब म्हणून अ, मदन भाऊंच्या कुटुंबाकडे पाहतो, म्हणजे आमच्या कुटुंबाकडे पाहतो. आणि अ, ही अ, अशी जर निर्णय त्यांनी शेवटपर्यंत नेला तर ही अनैसर्गिक युती होईल. जशी पूर्वी सुद्धा अ, एकोणीसशे नव्याण्णव साली सुद्धा झाली होती अ, आणि त्यामुळे इलेक्शनला पुन्हा फटका बसला होता. मला वाटत नाही त्यांची लोक हा निर्णय अ, स्वीकारतील आणि म्हणून तो निर्णय त्यांनी घेऊ नये. अजूनही कदाचित घेतलेला नाही, प्रवेश केला दिसत नाही, करू नये.
बुधवारी.